लोकसभा निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाने आता कठोर अंमलबजावणी करायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचा सर्वाधिक फटका जो आहे तो आता सरकारी कर्मचाऱ्यांना बसणार आहे. सरकारी कर्मचारी आणि सरकारी अधिकारी यांच्यावर वॉच ठेवण्याचं कडक धोरण हे निवडणूक आयोगाने अवलंबलेलं आहे आणि त्यातूनच प्रत्येक कर्मचाऱ्याच्या आणि अधिकाऱ्याच्या व्हॉट्सअपवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. जे सरकारी कर्मचारी आणि अधिकारी जे मोबाईल वापरतात त्यांच्याकडे जर व्हॉट्सअप असेल, ते जर सोशल मीडियावर कार्यरत असतील तर ते कोणत्या पोस्ट शेअर करतात, कोणत्या पोस्टला लाईक करतात, कोणत्या पोस्ट ते व्हायरल करतात, याकडे निवडणूक आयोग हे विशेष लक्ष देत आहे. तर सरकारी कर्मचारी आणि अधिकारी हे बऱ्याचशा व्हॉट्सअप ग्रुपवर आहेत. खरं तर प्रत्येक कर्मचारी अधिकारी कुठल्या तरी राजकीय पक्षाशी संबंधित असतो किंवा कुठल्या तरी लोकप्रतिनिधीचा खासमखास असतो आणि त्यांच्यासाठी तो प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे काम करत असतो. आणि त्यासाठी जर त्यांनी आता सोशल मीडिया जर वापरला तर निवडणूक आयोग त्याच्यावर थेट कारवाई करते. म्हणजे एकावर थेट निलंबनाची कारवाई झाल्यानंतर बरेचसे सरकारी अधिकारी सावध झाले होते. आता त्यानंतरही 5 कर्मचाऱ्यांवर आता कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांनी पोस्ट व्हायरल केल्या होत्या, उमेदवारांच्या चर्चेमध्ये त्यांनी सहभाग नोंदवला होता आणि त्याचबरोबर एका राजकीय ग्रुपमध्ये एक कर्मचारी सातत्याने आपली काही विधानं, आपल्या काही प्रतिक्रिया नोंदवत होता आणि म्हणून त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये, सरकारी कार्यालयांमध्ये जर हे कर्मचारी राजकीय वक्तव्य करत असतील, निवडणुकी संदर्भातील काही चर्चांमध्ये ते जर सहभागी होत असतील, उमेदवाराचे पक्षाचे काही चिन्ह, फोटो ते जर स्टेटसला ठेवत असतील तर त्यांच्यावर कठोर कारवाईही केली जाते. निवडणूक आयोगाने आत्तापर्यंत अशा कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांशिवाय म्हणजे एखाद्या जिल्ह्याच्या जिल्हा अधिकाऱ्यांनी किंवा निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितल्याशिवाय कुणालाही इतरांना या निवडणुकीसंदर्भात चर्चा करता येणार नाही, उमेदवारांसंदर्भात बोलता येणार नाही आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष निवडणूक आचारसंहितेचा भंग होईल असं कुठलंही कृत्य त्यांना करता येणार नाही. आणि त्याच्यामुळेच यावेळेस या निवडणुकीमध्ये सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर निवडणूक आयोगाने विशेष लक्ष केंद्रित केलेले आहे. म्हणजे खरं तर आता सरकारी कर्मचाऱ्यांनी सावध असणं गरजेचं आहे. म्हणजे कोणाशी जर ते राजकीय चर्चा करत असतील आणि कोणी जर ती चर्चा रेकॉर्ड केली आणि निवडणूक आयोगाने जे ॲप दिलेलं आहे त्या ॲपवर जर टाकली तर तात्काळ चौकशी होईल आणि त्या चौकशीमध्ये जर तो कर्मचारी आढळला तर त्याला निलंबित केले जाईल.